त्या ठिकाणी शे शे शेती करणाऱ्या जाती शेतकऱ्याची शे साधारण असणाऱ्या जाती प्रवास करणाऱ्या जाती असा त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी आहे नोमेटिक ट्राईक म्हणून एकोणीसशे नऊच्या याच्यामध्ये भट्ट्या रकाची म्हणून त्यांचा उल्लेख आहे समाधी हा शब्द सोडला तर आदिवासी ह्या शब्दाचा त्याचा आणि आपला काहीही नाही आणि हे सगळं कागदारे सांगितलं की शासनाकडे बंजारांचा प्रस्ताव केला होता एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी च्या दरम्यान शासनाकडे बंजारा आणि काही गाडीचा प्रस्ताव केला होता पण हा प्रस्ताव शासनाने दिलेल्या सगळ्या चौकटीमध्ये बसणारा नाही त्याचा परिपूर्ण अभ्यास करून जर आपण प्रस्ताव पाठवणार त्याला असून स्वीकारला जाईल असं केंद्राने सांगून जो प्रस्ताव तो प्रस्ताव राज्य शासनाकडे परत दिला होता आणि राज्य शासनाने त्याच्यावर मात्र परत प्रस्ताव पाठवला नाही कारण आपण ज्या काही चौकटी म्हणतो घटनेने दिलेल्या चौकटीमध्ये बंजारा समाज कुठल्याही पद्धतीने बसत नाही आणि तसा अभ्यास आपल्या आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेने केलेला आणि त्यांनी तसा अहवाल या ठिकाणी राज्य शासनावाली केंद्र शासनाने दिलेला आहे की या भटक्या जमातीमध्ये मोडतात या कधीही आदिवासीचे कुठलेही निकष पार पाडत नाही आणि म्हणून बंजारा हा संविधानिक दृष्टिकोनातून कसल्याही प्रकारे आदिवासींमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही आता चोरांची दुनिया अशी एक की एक वर चाललं की त्याच्या पाठीमागे थोड्या करायला धुंड निघालेली आहे आणि त्या पद्धतीने आरक्षण धनाचा वापर करून या ठिकाणी रस्त्यावर उठून या सगळ्या गोष्टींना विरोध केला धनगराचा प्रश्न आम्ही या ठिकाणी संपवलेला लढाई तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमात आपण तेवढ्या ताकदीने लढलेलं आहे दंडाची न्यायालय ती आपण त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे सर्वोच्च न्यायालय ती सुद्धा त्याची याचिका या ठिकाणी फेटाळलेली आहे आणि म्हणून धनगर खऱ्या अर्थाने या संविधानिक पद्धतीने आदिवासी मध्ये आरक्षण मागू शकत नाही त्या पद्धतीने भविष्यामध्ये गरज पडेल किंवा बंजारांची लढाई सुद्धा न्यायालयामध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने केवढ्या ताकदीने आम्ही लढू हे त्या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद